maharashtra दिनानिमित्त nagpurच्या कामठीमधील हरदास शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थेच्या प्रांगणात संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त कामगार नेते दादासाहेब कुंभारे यांच्या पुतळ्याला ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर माजी नगरसेवक आणि कामगारांच्या हितासाठी आपलं योगदान देणारे लालसिंह यादव आणि दादासाहेब कुंभारे बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्र इथं कार्यरत मुन्ना नागदेवे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान हरदास विद्यालय, ड्रॅगन इंटरनॅशनल स्कूल, दादासाहेब कुंभारे विद्यालय, दादासाहेब कुंभारे बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्र येथील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी याशिवाय धम्मसेवक आणि धम्मसेविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दादासाहेबांनी लढा देत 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 जेव्हा ते संसद सदस्य झाले, तर तुम्हाला माहीत असेल की Bidi and Cigar Workers Act आणि त्याच्यासोबत वेलफेअर स्कीम असं दोन्ही कायदा त्यांनी दोन्ही राज्यसभा आणि लोकसभेमध्ये पारित करून घेतला. तर हे सर्व लोकांचा जो आदर्श आहे किंवा यांचं सर्व कार्य आहे ते असं मनामध्ये असं भरून आहे.